होळी आणि गुढीपाडवा हा सण काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. अकोले तालुक्यातील राजूर येथील व्यावसायिकांनी साखरगाठी बनवण्यास सुरुवात केली आहे.
वर्षातील प्रत्येक सणात वेगवेगळ्या पदार्थाचे वेगळे महत्त्व असते. आदिवासी भागात होळी सणाला अनन्यसाधारण महत्त्व असल्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात साखरगाठी खरेदी केल्या जातात.
सध्या होळी आणि गुढीपाडवा हा सण जवळ आल्याने साखरगाठी तयार करण्यास सुरुवात केली आहे.
मात्र कच्चा माल व मजुरीचे दर 200 पासून 400 रुपयांपर्यंत वाढल्याने या पारंपरिक व्यवसायाला कमी नफ्यात विक्री करावी लागत आहे.
आमचा हा गाठी कडे बनवण्याचा हा जो व्यवसाय आहे तो पूर्वापार चालत आलेला आहे. हल्ली कमी दराने विक्री करायला परवडत नाही. घाऊक मालाचे सर्व भाव वाढलेले असल्यामुळे व मजुरीचे दर प्रमाणापेक्षा जास्त झालेले आहेत. त्याच्यामुळं रिटेल मालसुद्धा महागानेच सर्व व्यापाऱ्यांना विकावा लागतो.
सध्या राजूर येथे 3 ते 4 साखरगाठी बनवण्याचे कारखाने सुरू आहेत. 1 क्विंटल साखरेपासून 90 किलो साखरगाठी तयार होतात. त्यासाठी साखर, दूध पावडर, लाकडीचे साचे, दोरा आणि गाठीला पांढरा शुभ्र रंग येण्यासाठी लिंबाचा वापर केला जातो. लाकडी साच्यातून 2 क्विंटल साखरगाठी बनवण्यासाठी एक पूर्ण दिवस 3 मुख्य कारीगर आणि इतर 2 असे कामगार लागतात.
याशिवाय महागाई जरी वाढलेली आहे तरी पूर्वापार मागणी भरपूर असल्यामुळं आम्हाला तो व्यवसाय कमी नफ्यावर का होईना तो करावाच लागतो. आमच्याकडे गुढीपाडव्यापेक्षा होळी सणाला जास्त महत्त्व असल्यामुळं तो माल होळीला जास्त प्रमाणात विकला जातो.
किरकोळ दर 120 व घाऊक दर 90 रुपये सध्या आहे. बाजारात मशीनद्वारे बनवण्यात आलेल्या साखरगाठी आल्या असतानाही ग्राहक हाताने बनवलेल्या साखरगाठींना जास्त पसंती देत आहेत. त्यामुळे कारखान्यामध्ये 7 ते 8 दिवस अगोदरपासूनच साखरगाठी बनवण्याची लगबग सुरू होत असते.